Hi friend, good evening. मन लाडू नमस्कार.
नाही तर-
माझी लाडू बघा शेंगा तोडत आहे बघा. आणि माझी लाडू तुमच्यासोबत बोलणार आहे. बोल लाडू.
हाय.
हां.
आणि मी आपल्या मम्मीची मदत करू लागतो ना, आणि तशी मला बोर होती.
अच्छा.
हां, नाही तर मला कोणी पकडून नाही जात. थांब.
बघा लाडू शेंगा तोडत आहे. आणि भाजीचं एवढं महाग झालं आहे, पावसामुळे पाऊस येत नाही ना बरोबर, त्याच्यामुळे.
हां.
आणि लाडू लाडू तू स्कूलमध्ये गेली होती आज?
हो.
आज लाडूनी घातले दोन बुचे आहे बघ लाडू. हे बघा लाडूने शेंगा तोडल्या मस्त छान. हे बघा माझी लाडू शेंगा तोडत आहे. हुशार झाली, मोठी झाली आहे ना लाडू आता तू?
हो.
हो म्हणते बाबा. हो. हे आहे लाडू शेंगा तोडते मस्त छान. आम्ही बसलो आहे, पाऊस येत आहे आमच्याकडे बारीक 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 थोडा थोडा पाऊस येत आहे पिल्लू.
चांगली. हो, थोडा थोडा. बोला मम्मी पकड.
छोट्या छोट्या तोड. म्हणते की मम्मी मी तुला हेल्प करू लागते. हुशार झाला लाडू खूप.
हाय.
आज स्कूलमध्ये काय शिकवलं लाडू तुला?
मला दे ना.
जनगण शिकवला.
हो.
आणि कसं केलं? जय हिंद जय भारत केलं का?
हो.
हो का ग?
हो.
हे बघा कामाची झाली माझी मुलगी. मी करू नाही दिलं तर रडते ती. आणि मस्त शेंगा तोडता, एवढ्याला शेंगा खायला या बघा किती मोठ्या मोठ्या तोडत आहे ही लाडू शेंगा. खेकडा. आता
मी ना शेंगा तोडत आहे, माझी मम्मीच हेल्प.
माझ्या मम्मीची हेल्प करत आहे म्हणते लाडू. लाडू खूप हुशार झाली आज. दोन चुट्या घालून दिल्या लाडूने, नाही तर लाडू काही ठेवत नाही. तिची टीचर सांगत होती लाडूची की मला दररोज दोन चुट्या घालून देत जा. आणि लाडू
हम्म.
पिन आज बेल्ट लावून गेली ती लाडू. आणि लाडू तू आज बेल्ट घेतले ना?
हम्म.
आज घेतले का काल घेतले का?
काल.
काल घेतले हो का ग?
नाही, रात्री घेतले.
रात्री? हो बरोबर आहे, का आम्ही रात्रीच गेलो होतो बाहेर.
हम्म.
तर लाडू खूप हुशार आहे, मोठा हुशार झाला माझा लाडू. पट्टा पट्टा काम करते. तुमची मुलगी करू लागते का काम? नक्की कमेंटमध्ये सांगा. आहे ना लाडू?
हाय.
<laughs> मुलगी असणं खूप गरजेचे आहे फ्रेंड्स. मला मुलगी खूप आहे तर मला खूप खुशी आहे, मी नाराज नाही आहे, मस्त आनंदी आहे. माझी मुलगी खूप गोड आहे, पण त्रास खूप देते, जिद्दी पण खूप आहे.
ए.
आहे ना लाडू?
हो.
हो म्हणते लाडू. आणखी बघा तुझी माझी हुशार गुणाची मुलगी आहे.
हाय, मा तुमची मुलगी खूप काम करते का?
नाही, त्यांची मुलगी नाही करत का?
अबे.
अवे नाही म्हणायचं. बघ, त्यां आमचा ब्लॉग तुम्हाला आवडते का? माझा ब्लॉग आवडते का मला तुम्हाला? विचार बरं.
मम्मीचा ब्लॉग आवडते का तुम्हाला?
मम्मी थोडी ना बनवते ब्लॉग, लाडूचा बनते ब्लॉग. मम्मी खूप कमी प्रमाणात करते. आज दररोज दररोज लाडू म्हणते सकाळी मॉर्निंगला शाळेत जाताना की मम्मी तू ब्लॉग बनव, माझा ब्लॉग बनव, पण सकाळी शाळेची वेळ असते त्याच्यामुळे मी काही तिचा ब्लॉग बनवत नाही आहे. मग चला आज बसलो होतो तर म्हटलं चल लाडू शेंगा तोडत आहे, दाखवा तुम्हाला कशा शेंगा तोडत आहे. ह्या चवळीच्या शेंगा आहे. आमच्याकडे चवळीच्यामध्ये, तुमच्याकडे कशाच्यामध्ये नक्की सांगा कमेंटमध्ये. आहे ना लाडू?
हो, तुमची मुलगी खूप काम नाही करत का? नाही करत? मी तर करू लागतो मम्मीची मदत हेल्प. हे तर तुटतच नाही आहे. मम्मी पा मम्मी तोडून दे.
अगं तू छोट्या मोठ्या मोठ्याच तोड, मी तुझ्या छोट्या तोड तोडते, ठीक आहे? तू कशाला तोडते मग? आता शेंगा तोडून झाला की हँडवॉश करशील ना, कारण की याला जर्म्स असतात, भरपूरसे लोक हात लावतात, त्याच्यामुळं ह्याला हात धुणं खूप गरजेचे आहे. तुला तर करू नको म्हटलं तर तू जिद्द करते ना माझ्यासोबत.
मम्मी माझ्या मम्मीला हेल्प करू लागतो. मी ना दोन दोन छोटे घातले. <laughs> अय्या.
कारभारी नाही कारभारी आमच्या घरची पोरगी ही, म्हणून तर म्हणते एखादी मुलगी असो रे देवा, म्हणून मला खूप खुशी आहे. मला पहिलीच मुलगी आहे म्हणून माझ्या घरी खूप छान लक्ष्मीच्या पावलाने आली माझी लाडू आणि खूप गुणाची आहे. जिद्दी खूप आहे पण जिद्द खूप करते माझी लाडू. आहे ना लाडू?
हम्म.
हो म्हणते लाडू. लाडू कधी खोटं बोलत नाही, खरंच तेच सांगते. आणि छोटी आहे पण तिच्या वयाच्या हिशोबाने भरपूर बोलते आणि ॲक्टिव्हिटी भरपूर आहे तिच्यामध्ये. आणखी काही?
आणखी माझी माझी मम्मा बहुत हेल्प करू लागते आणि माझी तुमची हेल्प करू लागते का मम्मी?
हां,
नाही.
त्याची मम्मी त्याला कशी हेल्प करणार आहे? <laughs> तुम्ही कोणतं काम करता? हुशार.
तुम्ही कोणतं काम करता? हा
अगं तुला म्हणताय मी,
हा हा
तुला म्हणताय मी पिल्लू.
घे. आता माझा काही ब्लॉक नाही बनला होता, आज माझी साडा सोडी होती. <laughs>
<laughs> लाडू भरपूर म्हणजे तिच्या हिशोबाने बोलते, आम्ही वगैरे काही सांगत नाही. भरपूर हुशार आहे माझी लाडू. तर नक्की थोडं तिला म्हणजे असं वाटलं तिला म्हणजे तिला भरपूर आवड आहे की म्हणजे ब्लॉग बनव मम्मा, व्हिडिओ बनव माझ्या स्कूलमध्ये जाताना माझ्या आठवणी मला मोठी झाल्यावर कळल्या पाहिजे, मी दिसेल तर बघीन. म्हणजे भरपूरशा गोष्टी आम्ही अशा तिला सांगत नाही, पण ती मग स्वतःहून म्हणते मम्मी माझा व्हिडिओ बनव. लहानपणीपासून तिचे जे व्हिडिओ आहे आम्ही छोटे छोटे बनवले होते ते जर आता बघते तर ती म्हण ती ओळखत नाही स्वतः. अशी मम्मी तिला सांगितलं की लाडू हे तू आहे छोटीशी होती तर मग मम्मी अशी म्हणजे मी छोटासा बाला होती का असं ती मला विचारते. मी म्हटलं हो.
दाखवू का ब्लॉग?
नाही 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 अगं त्यांना दिसते, आपले टाकले आपण अपलोड केले आहे फेसबुकवर यूट्यूबवर.
हो मम्मी.
लाडूचे छोटे छोटे असे व्हिडिओ टाकले आहे आम्ही, बघितले नसेल तर नक्की बघा.
मम्मी.
लाडू खूप गोड असा लाडू दिसत होता म्हणून त्यामुळे तिचं आम्ही लाडू म्हणायचं, असं लाडू लाडू दिसायची तर लठ्ठ होती छान. आता थोडी बारीक झाली, म्हणजे थोडी बारीक मग त्याची ती खूप खेळण्यात बिझी असते, जेवणाकडे दुर्लक्ष करते. आपण तिला जेवण वगैरे चारायला ब- मग चारायला बसलं की ती जेवण पण नाही करत व्यवस्थित. तिचं सर्वात जास्त खेळण्यामध्येच लक्ष असते, हाय ना लाडू?
हम्म.
हो म्हणून राहिली आणखी ती जी स्वतःच म्हणजे ना. आणि अजून मधात
मामा मी आज मी ना मग अभ्यास नाही केला.
हो आता तिचा अभ्यास पण घ्यायचा आहे. तर आजच्या दिवस तिला फ्री, मग मंडेपासून तिचा अभ्यास चालू होणार आहे लाडूचा. म्हटलं चला दोन तीन दिवस तिला करू द्यावा आराम तिच्या इच्छाने. अशी आहे माझी लाडू.
ए मम्मी पहा ना.
नंतर जर झालं तुझं बोलून करू आता ब्लॉग थांबू.
हो.
ओके बाय करण आपल्या फ्रेंडला बाय.
बाय.
कसं आहे आवडला माझा ब्लॉग नक्की सांगा म्हणून.
नक्की सांगा माझा ब्लॉग कसा आहे.
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर बघत असेल तर फॉलो करा.
फॉलो करा.
ओके बाय करून दे.
तर बाय.
हँड हँड किशी देऊन दे.
चैनल को सब्सक्राइब करें, वीडियो को लाइक करें और चैनल को सब्सक्राइब.
<laughs> चुप बाई.